नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. सध्या चालू असलेल्या उपमुख्यमंत्रींच्या मुलाबद्दल पार्थ पवार जमीन घोटाळ्या प्रकरणी मोठी बातमी समोर आली आहे. जमीन घोटाळा प्रकरणी उपनिबंधक रवींद्र तारू यांचं निलंबन तर संबंधित 3 जणांवर गुन्हा दाखल करण्याचे राज्य सरकारचे निर्देश आहेत. काँग्रेस आमदाराचे 2 मतदार यादीत नाव, मनसेचे दिलीप साळवींनी केला आरोप. सरकारच्या आरोपांना उद्धव ठाकरेंचं प्रत्युत्तर, मला शेतकरी कळतो, शेतकऱ्यांचं हृदय कळतं, म्हणून मी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती, सत्ताधाऱ्यांच्या आरोपांवर ठाकरेंचं प्रत्युत्तर. पार्थ पवार प्रकरणावर एकनाथ खडसेंची प्रतिक्रिया, राजकीय वरदहस्त असल्याशिवाय जमीन घोटाळा शक्य नाही, एकनाथ खडसेंचा अजित पवारांवर आरोप. दारू न पाजल्याने तरुणाची हत्या, नवी मुंबईतील तुर्भे नाका परिसरात धक्कादायक घटना. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी मोठी बातमी. जमीन घोटाळा प्रकरणी उपनिबंधक रवींद्र तारू यांचं निलंबन करण्यात आलंय, तर संबंधित 3 जणांवर गुन्हा दाखल करण्याचे राज्य सरकारचे निर्देश आहेत. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीचे जमीन खरेदीत घोटाळा केल्याचा आरोप होतोय, तर दुसरीकडे आता या व्यवहारातील 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून अमेडिया कंपनीने 1800 कोटींची जमीन 300 कोटी रुपयात खरेदी केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात मुद्रांक शुल्क म्हणून 500 रुपये भरल्याचा दावाही विरोधकांनी केलाय. सदर प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी आधी पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्याचे आदेश दिले होते, तर आता या प्रकरणात तिघांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. पाहूयात सविस्तर बातम्या. दारू न पाजल्याने तरुणाची हत्या, तुर्भे पोलिसांची आरोपीवर कारवाई. नवी मुंबईत दारूच्या नशेत शिवीगाळ झाल्याने मित्राची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना रात्री तुर्भे नाका येथील पुलाखाली घडली आहे. या प्रकरणात पंडित राजसहाय या तरुणाचा मृत्यू झाला असून त्याच्या मानेत दारूची बाटली खुपसून हत्या करण्यात आली होती. तुर्भे पोलिसांनी आरोपी आर्यन उर्फ अरुण कुमार भानू राजभर वय वर्ष 20 याला अटक केली आहे. पार्थ पवार प्रकरणावर एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली आहे. राजकीय वरदहस्त असल्याशिवाय हे शक्य नाही. ही महार वतन जमीन आहे. ही जमिनीसाठी महसूल आयुक्त यांची परवानगी लागते, पण ती घेतली नाही. नैतिकतेच्या आधारावर माझ्यावर भोसरी प्रकरणातील आरोप झाले, मी राजीनामा दिला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नैतिकता असेल तर राजीनामा द्यावा. मुख्यमंत्री या प्रकरणाची निष्पक्षपणे या प्रकरणाची चौकशी करणार का, असे अनेक प्रश्न देखील खडसेंनी उपस्थित केले. सरकारच्या आरोपांना उद्धव ठाकरेंचं प्रत्युत्तर. uddhav thackeray 4 दिवसीय मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात त्यांनी लोहा तालुक्यातील पारडी गावात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. शेतकऱ्यांशी बोलताना त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील निर्णयांची आठवण करून दिली. uddhav thackeray म्हणाले, मी अनपेक्षितपणे मुख्यमंत्री झालो, माझ्या मनातही ते नव्हतं, पण हे सर्व तुमच्या आशीर्वादामुळे शक्य झालं. त्यावेळी माझ्यावर अनेकांनी टीका केली की मला शेतीचं काही कळत नाही. खरंय, मला शेतीचं ज्ञान नाही, पण मला शेतकरी कळतो, शेतकऱ्यांचं हृदय कळतं, त्यांचं आयुष्य कळतं, म्हणूनच मी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती. या दौऱ्यात uddhav thackeray यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आहेत आणि त्यांना आश्वासन दिलंय की Shivsena सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहील. काँग्रेस आमदाराचे 2 मतदार यादीत नाव. मालाड विधानसभेचे काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांच्या 2 मतदार यादीत नाव असल्याचा आरोप चारकोप विधानसभेचे मनसे विभागाध्यक्ष दिनेश साळवी यांनी केलाय. आमदार अस्लम शेख यांचा मतदार यादीमध्ये 611 मोहम्मद अस्लम शेख तर 245 अस्लम रमजान अली शेख अशा दोन मतदार यादीत काँग्रेस आमदाराचं नाव आढळून आल्याचं दिनेश साळवी यांनी सांगितलं.